बीड जिल्ह्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या धारूर तालुक्यातील भोगलवाडी येथे ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा यांचे भव्य दिव्य असे मंदिर उभं राहत असून या गावचे सम्राट मनुष्यने ज्यांच्याकडे पाहिले जाते व कोल्हापूरच्या धर्तीवर पैलवानांच्या माध्यमातून कार्य सम्राट मनुष्यने मातीतील मर्दाचा खेळ घडवणारे आमच्या भोगलवाडी या गावचे सुपुत्र सन्माननीय श्री जालिंदर आबा मुंडे यांच्या माध्यमातून भोगलवाडी येथे राष्ट्रसंत भगवान बाबा यांचे दीड कोटी रुपयाचे खर्च अपेक्षित असून स्वखर्चातून मंदिर बाजूला बांधून देत असल्यामुळे ते मंदिर प्रगतीपथावर असून त्यांचे बांधकाम देखील प्रगतीपथावर दिसून येत आहे. कारण बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर माझ्या भोगलवाडी या गावामध्ये राष्ट्रसंत भगवान बाबा यांचे मंदिर पाहिजे हा उद्दंड हेतू मनाशी बाळगून या या महाराष्ट्राच्या महंत मनुष्यने नामदेव महाराज शास्त्री यांच्या माध्यमातून आणि भोगलवाडी येथील गावकऱ्यांच्या आशीर्वादाच्या माध्यमातून आमच्या गावचे सन्माननीय श्री जालिंदर आबा मुंडे हे स्वखर्चातून भगवान बाबाचे मंदिर बांधित असल्यामुळे साहेबांना आपण विचारू, साहेब आपण एक अत्यंत चांगला उपक्रम हाती घेतलेला असल्यामुळे व या गावची लक्ष्मी देवी आपल्या पाठीमागे आशीर्वाद रूपी उभा राहून ऐश्वर संत राष्ट्र राष्ट्रसंत भगवान बाबा यांचे आशीर्वाद आपल्या घराण्याचे असल्यामुळे आपल्या काही दिवसापूर्वी झोपडीतून झोपडीतून धूर देखील निघत नव्हता, परंतु आज या राष्ट्रसंत भगवान बाबाच्या आशीर्वादाच्या जोरावर आपल्या संसारातून सोन्याचा धूर निघत असल्यामुळे भोगलवाडी येथे भव्य दिव्य ऐश्वर्य संत राष्ट्र राष्ट्रसंत भगवान बाबा यांचे मंदिर जे आपण बांधून देत आहेत, या मंदिर बांधून देण्यामध्ये आपले उद्दिष्ट काय?
याच्यामागं उद्दिष्ट एकच आहे की बाबा आपण आपल्या समाजाचं काहीतरी आपल्या समाजासाठी आपण करू शकतो आणि आपल्या समाजासाठी आपण काही का होईना केलं पाहिजे. ह्याच्यामुळं की राष्ट्र भगवान बाबाचं मंदिर पूर्ण गाव हे आमचं एका वंजारी समाजाचं, इतर एक आपला थोडा भटका समाज असे म्हणजे दोन्ही समाज संघ असल्यामुळं की प्रत्येक समाज हा भगवान बाबाला मानणारा समाज आहे आणि भगवान बाबाला मानणारा असल्यामुळं प्रत्येक समाजाचे ह्या भगवान बाबाचे भक्त आहेत. त्याच्यामुळं आपल्या गावात जवळजवळ पस्तीस चाळीस वर्षामागंच हे मंदिर व्हायला पाहिजे होतं, पण ते मंदिर झालं नाही. तर मला वाटलं काय मग थोडा गाववाल्याचा सहभाग असेल, थोडा माझा सहभाग असेल, असं म्हणून आम्ही पूर्ण म्हणजे गाववाल्याच्या आणि माझ्या सहभागातून हे मंदिर पूर्ण करून देण्याचे मी ठरवूनच पूर्णपणे कुस्तीच्या फडामध्ये जी जाहीर केलं होतं त्याच्या माध्यमातून आज काम चालू झालेलं आहे. आणि जवळजवळ म्हणजे आज काम पूर्ण पथावर येऊन आज आणि बघत बघत एक दीड ते दोन महिन्यामध्ये मंदिर पूर्ण झालेलं असेल.
सदरील हे जे बांधकाम करून देण्यामध्ये अतिशय चांगला उपक्रम राबवलेले या गावचे सुपुत्र जालिंदर आबा मुंडे म्हणतात की हे भोगलवाडी गाव पूर्ण बंजारी समाजाचे असल्यामुळे राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या विचारधारेवर चालणारे असल्यामुळे आपण काहीतरी या गावचे देणे लागतो. हा उदंड हेतू मनाचे बाळगणे ना भूतो ना भविष्य. चाळीस वर्षापूर्वी भगवान बाबाचे मंदिर होणे अपेक्षित होते, परंतु काही कारणाने रखडलेले असल्यामुळे त्याचा आता योग असल्यामुळे आपण स्वखर्चाने बांधून देत असल्यामुळे या पाठीमागे गावकऱ्यांचा देखील आशीर्वाद दिसून येतो. तरी असेच मायबाप जनतेचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहून हे राष्ट्रसंत भगवान बाबाचे मंदिर उभा करण्यासाठी आम्हाला समृद्धी लाभो अशी माहिती सन्माननीय गावचे वैभव जालिंदर आबा मुंडे लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.